विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले, अविद्येने केले. म्हणूनच तर प्रत्येकाच्या जीवनातील अंधार दूर करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने जीवाचे रान केले. ती तेजस्वी क्रांतीज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. जिच्यामुळे शिकली तिने दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली तिने दुबळ्यांची मुले. ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांसारख्या महान स्त्रीची गाथा सांगताना मनात एक वेगळीच ऊर्जा संचारते. सावित्रीबाई फुले यांचे कामकाज समजून घ्यायचे असेल तर आपल्याला सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना समजून घ्यायला हवे. सावित्रीबाई फुले यांना समजून घ्यायचं कसं, हा जेव्हा माझ्या मनात विचार आला तेव्हा मला वाटले, सावित्रीबाई फुले शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवलं, त्या ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या हे बोलण्या वाचण्या इतकं सोपं नाही. त्या ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला समजून येते की सावित्रीबाई फुले कोण होते आणि त्यांनी किती मोठे कार्य केले. 1840 मध्ये अवघ्या 9 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याशी झाला. जेव्हा लग्न झालं तेव्हा महात्मा फुले यांचे वय केवळ 13 वर्ष होते. महात्मा फुले एक सामाजिक कार्यकर्ता होते. जेव्हा लग्न झाले तेव्हा सावित्रीबाई फुलेंना लिहिता वाचता येत नव्हतं. स्त्रियांनी शाळेत जाणे हे कर्मठ समाजाला मान्य नव्हतं. महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिक्षणाची गोडी निर्माण करून दिली व घरी शिक्षण देण्यास सुरुवात केली व सावित्रीबाईंनीही उत्तम साथ दिली. त्या शिकलेल्या शिक्षणाचा उपयोग करण्यासाठी त्यांनी प्रत्येक महिलेला व त्यांच्या मुलींना शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यास सुरुवात केली. प्रत्येक घरोघरी जाऊन शिकवणे शक्य नव्हते, म्हणून 1 जानेवारी 1848 मध्ये पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. जेव्हा सावित्रीबाई शाळेत जात होत्या तेव्हा लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल, शेण टाकत, तरीही त्या डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. सावित्रीबाई फुलेंना प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 रोजी रात्री 9 वाजता त्यांचा मृत्यू झाला. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. मला त्यांच्यासाठी एक छोटीशी कविता म्हणावीशी वाटते. ती धार धार तलवार होती, ती धार धार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती एक अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधीही डगमगली नव्हती.
ती एक अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधीही डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती. ती लढत होती, ती जगत होती. जगण्याबरोबर जगवतही होती, जगण्याबरोबर जगवत होती. ती लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य होती. ती लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य होती. ती आशा होती, ती भाषा होती. ती आशा होती, ती भाषा होती. ती नवपर्वाची दिशा होती. ती नवपर्वाची दिशा होती. ती स्त्रीचा सन्मान होती. ती स्त्रीचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती. होय, ती सावित्रीच होती. जय ज्योती, जय क्रांती.